खंडाळा येथील अठ्ठावीस वर्षीय इसमाने राहत्या घरात स्लॅबला लटकून केली आत्महत्या. पुसद तालुक्यातील खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या खंडाळा येथे एका अठ्ठावीस वर्षीय इसमाने त्याच्या राहत्या घरात स्लॅब ला लटकून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीसच्या रात्रीच्या सुमारास घडली असून सकाळी सात वाजताच्या सुमारास घटना उघडकीस आली आहे. सविस्तर बातमी अशी की खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या खंडाळा येथील रहिवासी प्रशांत भगवान इंगोले, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार खंडाळा, याने आपल्या राहत्या घरात स्लॅबच्या कडीला दोरीच्या सहाय्याने गळफास घेतला. ही घटना दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या रात्रीच्या सुमारास घडली असल्याचे पोलिसांमार्फत सांगण्यात आले. सर्वप्रथम प्रशांतचा लटकलेला मृतदेह प्रशांतच्या चुलत वहिनीने बघितला व सर्वांना या घटनेबद्दल माहिती दिली. घरच्यांनी तात्काळ खंडाळा पोलीस स्टेशन येथे संपर्क केला व त्यांना घडलेल्या घटनेबद्दल सांगितले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठले व घटनेचा पंचनामा करून मृतदेह शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनासाठी आणले. मृतक प्रशांत भगवान इंगोले हा एकुलता एक मुलगा होता. घरी शेती असल्यामुळे तो शेतीच सांभाळायचा. वडील रिटायर्ड फॉरेस्ट ऑफिसर आहे. मृतक प्रशांतचे लग्न झालेले असून पत्नी सुमारे पाच ते सहा महिन्यांपासून माहेरी आहे. प्रशांत यास मूलबाळ नाही. यात महत्वाचे म्हणजे मृतक प्रशांत हा प्रॉपर पुसद येथे राहायचा. तो काहीच दिवसांकरिता खंडाळा येथे राहायला गेला होता. प्रशांतने आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल का उचलले हे अद्याप अस्पष्ट आहे. मृतक प्रशांत पश्चात त्याचे आई वडील, पत्नी, चार बहिणी असा आप्त परिवार आहे. घटनेचा पुढील तपास खंडाळा पोलीस स्टेशनचे police head constable Madhukar Baliram Pawar हे करीत आहे.